साधू आणि एक शिष्य त्या ठिकाणी एका गावाला आले. ऐका, हा आठवलं म्हणून सांगतो बरं. आल्याच्या नंतर असा वटा होता आणि वट्यावर त्या ठिकाणी दोघ जण झोपले. झोपल्याच्या नंतर त्या गावात एकाचं लग्न झालं महाराज. आणि लग्न होऊन त्या ठिकाणी त्याची वरात त्या दिवशी होती. आता वरातीचा त्या ठिकाणी आता बंदच झाले महाराज, पण त्याची वरात त्या ठिकाणी होती. आता त्या शिष्यानं कधीच वरात पाहिली नाही महाराज, जीवनात त्याने वरात कधी पाहिली नाही. त्यानं साधूला विचारलं, बाबा ये क्या है? त्यांनी सांगितलं, बेटा ये बारात है. वरात, ये बारात क्या होती है? त्याने सांगितलं, तो घोड्यावर बसलाय वो कोण है? त्याने सांगितलं, तो घोडे पर बैठा है ना वो गधा है. चुकलं का काय? गधा नाही, गधा नाही. वो घोडे पर बैठा है ना वो त्या ठिकाणी वो दूल्हा है आणि वो दूसरी वो म्हणजे दुल्हन है. आज उसका त्या ठिकाणी विवाह हो गया है और उसकी त्या ठिकाणी बारात है. आता ते साधू झोपी गेले महाराज, पण याला कुठे झोप लागते का? रात्रभर चिंतन आहे महाराज. दुल्हा हा घोड़े पर बैठा, दुल्हन उसके साथ, बाराती नाच रहे हैं. आणि असा विचार करता करता त्याला झोप लागली महाराज, झोपी गेलं. आता झोपीत त्याला स्वप्न पडलं. स्वप्नात त्याचं लग्न झालं. घोडावर त्या ठिकाणी बसलेला आहे, त्याची त्या ठिकाणी पत्नी त्याच्याजवळ बसलेली आहे. सारा गाव त्या ठिकाणी त्याच्या त्या वरातीमध्ये नाचतोय. आनंद त्या ठिकाणी झाला. काम लग्न झालं ना महाराज. आता लग्न झाल्याच्या नंतर त्याला मुलगा झाला. आता लवकर झाला बरं, आपल्याला उशीर झाला. मुलगा झाल्याच्या नंतर तिने सांगितलं, काय करा, थोडं व्हा माग, तुमच्या समोर त्याला झोपू द्या. आता झोपल्याला कुठं होतं? हा, <laughs> महत्वाची गोष्ट आहे. त्या ठिकाणी ते वरती झोपलेलं होतं. सरकलं महाराज, सरकलं, ते पोरग त्याच्या समोर झोपलं स्वप्नात बरं. दुसरा हे मुलगा झाला. हा, त्याने सांगितलं याला, ती म्हणली सरक ना माग, त्याला तुझ्या जवळ झोपव. ते पुन्हा मागे सरकलं महाराज. अजून एक मुलगा झाला. त्याला याला, त्याला त्याला बी त्या ठिकाणी झोपायचं, सरक माग. ते सरकता सरकता खाली पडलं महाराज. काय पाहता, कंबरड मोडलं त्याचं. 2 महिने दवाखान्यात ऍडमिट होतं. आता ऐका ना, दुःख मूळ कसं आहे. ते साधू त्या ठिकाणी त्याला भेटायला गेले आणि म्हणले, बेटा ये सब कैसे हुआ? त्याने सांगितलं, बाबा ये सब बारात के वजह हुआ. म्हणे कसं? म्हणले, बाबा मला झोप लागली नाही आणि झोप लागली त्या झोपीत स्वप्न मला पडलं. स्वप्नात माझा विवाह झाला, त्या ठिकाणी लग्न झालं, तीन मुलं झाले आणि त्यांच्या नादात खाली पडलो आणि त्या ठिकाणी एवढं झालं. म्हणे आता तू संन्यास घेऊ नको, तुझा त्या ठिकाणी विचार लग्न करायचा आहे, तू लग्न कर. त्याने साष्टांग प्रणिपात केला. म्हणला, बाबा लग्न नको. का? अहो स्वप्नात लग्न झालं तर तिन्ही, तिन्ही कोणी, बायकोनी कंबारड मोडलं. जर त्या ठिकाणी खरोखर लग्न झालं तर आयुष्य त्या ठिकाणी बरबाद होईल.